दुधापासून तूप कशें करतात हें आमी आयज पळोवया. तेज्या खातीर लागतले फक्त दुधा वयली साय. सगळ्यान पयलीं इल्लें उदक घालून ही साय आमी मिक्सराक लावन घेवया.
आमी दोगूय शेजाऱ्यां वेता काजाराक,
मिक्सराक लायलेली साय आमी ही कडेक काडून घेवया.
केन्ना तरी शेजाऱ्यां वेता काजाराक, सगलीं आमी फाटल्यान बाबा वेता काजाराक.
ही साय आमी आतां गॅसार दवरुया. गॅस बारीक करून वीस ते पंचवीस मिनटां शिजत दवरुया.
सगले आसतले लाद्रू पेद्रू बेणा सगळे डान्स मारतले, उलन सुटार नव्या बुटार सगले सोंपतले. आमी दोगूय माटवा बाबा कोनशा बसतले, माटवान सायबा पडकार व्हडले सगले आसतले, लाद्रू पेद्रू बेणा सगळे डान्स मारतले, उलन सुटार नव्या बुटार सगले सोंपतले. आमी दोगूय माटवा बाबा कोनशा बसतले.
साय सगळी कडोन हे पळय तूप जायत येयल्लें आसा. आतां हें तूप न्हिवोन गाळून घेवया. तर तूप आमचें रेडी आसा. जर तुमकां म्हाज्यो recipe आवडले जाल्यार म्हाज्या चॅनलाक फॉलो करा.